विरोधी पक्षांच्या इंडी आघाडीत कुठल्याच बाबतीत एकवाक्यता नाही अशी टीका अनुराग सिंह ठाकूर यांनी आज मध्यप्रदेशमध्ये पांढुर्णा इथे प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. यांचा नेता एक नाही, त्यांचं ध्येय एक नाही, त्यांची विचारसरणी एक नाही आणि त्यांचा जाहीरनामाही एक नाही. अशा धेडगुजरी आघाडीला मतदार कधीही स्थान देणार नाहीत असं ते म्हणाले.
गठबंधन की रैली होती है तो जो राजनीति में नहीं, वो महिला आकर घोषणा कर देती है 6 गारंटी की. उनका काम केवल इतना है, वो कट्टर बेईमान अरविंद केजरीवाल जी की धर्मपत्नी है, किसी पद पर नहीं है. लेकिन वो गठबंधन की रैली में अपना गारंटी देकर चले जाती है. ममता बनर्जी जी अपना घोषणा पत्र लेकर आ जाती है. अब लालू प्रसाद यादव जी, तेजस्वी जी अपना घोषणा पत्र लेकर आ जाते हैं. अरे टुकड़ों टुकड़ों में घोषणा पत्र आ रहा है, ये कैसा गठबंधन है?
केंद्र सरकारनं गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांमुळे देशाचा विकास झाला, त्यामुळेच देशात भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आहे असं मत भाजपा नेते आणि केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी व्यक्त केलं. ते आज नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी काँग्रेसवर टीका देखील केली.